हॅलो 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 शिवसेना भवनात जमलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत आज तुम्हाला एक शिवसेना भवनात अत्यंत आकर्षक आणि सुंदर चित्र दिसत आहे सन्मान्य राज ठाकरे यांचं शिवसेना भवनामध्ये वीस वर्षाने आगमन झालेलं आहे आणि जवळजवळ सगळेच पत्रकार मगाशी उद्धवजींना आणि राजसाहेबांना तोच प्रश्न विचारत होते वीस वर्षाने आलात कसं वाटतंय महाराष्ट्रालाच बरं वाटतंय मी माननीय राजसाहेब आणि माननीय उद्धव साहेबांचं इथे आपल्या सगळ्यांच्या वतीनं स्वागत करतो राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येणं म्हणजे आजही हिंदू अनडिवायडेड फॅमिली काय आहे याचं चित्र आहे हा जमाना सध्या उद्धवजी आणि रावसाहेब एकत्र आल्यापासून सगळं काही संयुक्त होत आहे संयुक्त सभा संयुक्त पत्रकार परिषदा संयुक्त मुलाखत आणि संयुक्त वचननामा आज शिवशक्ती म्हणजे महाराष्ट्रातल्या तीन प्रमुख पक्षांची जी आघाडी आहे शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा संयुक्त वचननामा आज प्रकाशित होतो आहे प्रसिद्ध होतो आहे खरं म्हणजे आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी दोन दिवसापूर्वी या सभागृहामध्ये वचननाम्यावरती सविस्तर चर्चा करून लोकांना माहिती दिलेली आहे पण आज त्याचं अधिकृतपणे प्रकाशन होईल हे निमित्त आहे पण पुन्हा एकदा राजसाहेब आणि उद्धवसाहेब हे पत्रकां पत्रकारांसमोर संवाद साधण्यासाठी इथे उपस्थित आहेत मी सगळ्यात आधी वीस वर्षाने शिवसेना भवनात आगमन झालेल्या राजसाहेबांचं स्वागत करतो पुष्पगुच्छ देऊन उद्धवसाहेब त्यांना स्वा त्यांचं स्वागत करते लगी। लगी मी माननीय राजसाहेब उद्धव साहेबांना विनंती करतो त्यांनी संयुक्त वचननाम्याचं प्रकाशन करावं धन्यवाद जय महाराष्ट्र आता मला असं वाटतं की राज साहेब आपलं हा राज साहेब सुरुवातीला त्यांचं निवेदन करतील आणि त्यानंतर आपण उद्धवजींकडे माहीत देऊ <laughs> Oh. इथे आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं भगिनींचं मी इथे स्वागत करतो माझे मित्र संजय राऊत यांनी आता वारंवार उल्लेख केला वीस वर्षानंतर राज ठाकरे आले वीस वर्षानंतर मला खरं तर वीस वर्षानंतर सुटून आल्यासारखं वाटतंय <laughs> वीस वर्ष जेलमध्ये होते आज पहिल्यांदा सुटून आलेले आहेत आपण त्यांचं स्वागत करूया <laughs> आज भी मी खूप वर्षानंतर मी शिवसेना भवनमध्ये आलो मला नवीन शिवसेना भवन मी पहिल्यांदाच बघतोय आणि माझ्या मनामध्ये कायमच्या कोरल्या गे गेलेल्या ज्या काही आठवणी आहेत त्या सगळ्या जुन्या शिवसेना भवनमधल्या आहेत त्याच्यामुळे आता कुठे काय होतं हेच आता मला आठ आता समजत नाही आहे किंवा कळत नाही आहे पण जुन्या शिवसेना भवनमधल्या आठवणी ह्या खूप काय म्हणू त्याला रोमांचकारी आणि आनंददायी आणि असा पण त्या आठवणींना म्हणजे तुम जा मी तुमच्यावर जर बसलो मी तर इतक्या गोष्टी मला तुम्हाला सांगता येतील पूर्वीपासूनच्या म्हणजे त्या सत्याहत्तर साली मला असं वाटतं शिवसेना भवन झालं आणि सत्याहत्तर सालीच त्यावेळेला ती जनता पक्षाची पक्षाचं सरकार आलं होतं आणि मग इथून तिकडे ती सभाची आटपल्यानंतर इथे शिवसेना भवनवरती दगडफेक झाली होती <coughs> त्यावेळेला काय काय झालं तेव्हापासूनच्या त्या ते सगळ्या जुन्या आठवणी आहेत पण आता मी त्या आठवणीमध्ये रमत नाही आज इथे शिवशाहीचा शिवशक्तीचा आज शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा मिळून एक संयुक्त जाहीरनामा इथे प्रकाशित आज तुमच्यासमोर करत आहोत मला असं वाटतं आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी त्या दिवशी या जाहीरनाम्यामध्ये वचननाम्यामध्ये या काय गोष्टी आहेत हे मला असं वाटतं आपल्यासमोर त्या दिवशी सांगितलेल्या आहेतच त्याच्यामुळे आता त्याच्यावरती परत किती चर्चा करायची हे मला असं वाटतं आपण त्या गोष्टींचा विचार करावा या व्यतिरिक्त जर समजा आपल्याला काही इतर प्रश्न असतील मला असं वाटतं सन्मान उद्धव ठाक उद्धव ठाकरे आपल्याशी बोलतीलच परंतु त्यानंतर जे का काही आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील ज्याची उत्तरं आम्ही देऊ शकत असू तर आम्ही जरूर देऊ हां तर आम्ही जरूर देऊ धन्यवाद नेहमीच शिवसेना भवनमध्ये प्रवेश करताना आपल्यापैकी बरेच जण खाली उभे असतात आणि त्यांना काही ना काहीतरी माझ्या मला विचारायचं असतं पण आज गाडीतून पाऊल बाहेर टाकल्यानंतर त्या आत्तापर्यंत वीस वर्षानंतर राज शिवसेना भवनमध्ये येत आहेत दोन भाऊ एकत्र येत आहेत आपल्याला काय वाटतं कसं पाहता आपण याच्याकडे म्हटलं अरे येऊ तर ते मग पाहतो ना साहजिकच आहे आनंद आहे एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नवं चैतन्य सळसळत आहे आणि आज आपल्या सर्वांसमोर शिवशक्तीचा वचननामा आम्ही जनतेच्या चरणी सादर करतो आहोत या शिवशक्तीमध्ये शिवसेना आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे शरद पवार साहेबांचा पक्ष जो त्यांचाच ओरिजिनल आहे राष्ट्रवादी आहे त्यांच्याकडनं विद्याताही आलेल्या आहेत आणि त्यांचेसुद्धा प्रतिनिधी म्हणजे असं नका विचारू की राष्ट्रवादीकडनं कोण आलेले आहे की नाही आलेले आहेत आणि हा वचननामा आपल्या माध्यमातून जनतेच्या चरणी सादर केलेला आहे बोलण्यासारखं बरंच काही आहे आपल्या प्रश्नातनं जसं राज म्हणाले तसं आम्ही उत्तर देऊच पण एकूणच जी काही आता या झुंडशाही याला लोकशाही म्हणता येणार नाही आपल्या देशातली लोकशाही संपून झुंडशाही सुरू झाले असंच आता वातावरण आहे म्हणजे आम्ही त्यांची मतचोरी पकडली मतचोरी पकडल्यानंतर हा तो लाईट जरा बंद मतचोरी पकडल्यानंतर त्यांनी आता उमेदवारांची पळवापळवी सुरू केली साम दाम भेद म्हणजे एवढे निगरगट्ट आणि कोडगे राज्य करते यापूर्वी महाराष्ट्राला तरी लाभलेले नव्हते कल्याण डोंबिवली असो ठाणे असो बिनविरोध निवडणूक करून घेण्याची ही जी काय प्रक्रिया ते राब राबवत आहेत हा लोकशाहीचा आणि जनतेचा अपमान आहे कालसुद्धा काल, काल परवापासून राहुल नार्वेकर मी मुद्दाहून नावानिशी बोलतो कारण विधानसभा अध्यक्ष हे विधानसभेत असतात त्यांचा अधिकार हा सभागृहात असतो सभागृहाच्या बाहेर ते राहुल नार्वेकर आहेत आणि तिथले आमदार आहेत एक आमदार आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून दुसऱ्या म्हणजे जनतेवरती दमदाटी करतोय त्यांचं संरक्षण काढून घेण्याचा आदेश स्वतः संरक्षणात राहून करतोय माझं तर मात आहे हा विषय गांभीर्याने निवडणूक आयोगाने घ्यायला पाहिजे आणि तत्काळ अध्यक्षांना निलंबित केलं पाहिजे कारण अध्यक्ष हे कोणत्याही पक्षाचे नसतात ते जनतेला जनतेचं जे काही न्यायासन आहे विधिमंडळ त्याचे अध्यक्ष असतात आणि तिकडे निष्पक्षपातीपणाने कारभार करण्याची जबाबदारी त्यांची असते अध्यक्ष हे कोणत्याही पक्षाच्या प्रचाराला जाऊ शकत नाहीत किंवा त्यांनी जाता कामा नये असा एक अलिखित किंवा लिखित दंडक आहे त्याला छेद देणारं उद्दाम वर्तन त्यांनी परवा केलेलं आहे आणि म्हणून त्यांना तत्काळ निलंबित केलं पाहिजे त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण असेच जर का सगळे वागायला लागले अगदी मंत्र्यांनासुद्धा त्यांचा लवाजमा घेऊन निवडणूक प्रचारात फिरता येत नाही हे ऑन द स्पॉट म्हणजे हे काय तो जो काय नायक पिक्चरमधला अनिल कपूर स्वतःला समजतात आणि दू यांचं आत्ताच्या आत्ता संरक्षण काढून घ्या संरक्षण देण्याचा आणि काढण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांना सभागृहामध्ये असतो बाहेर तसं कोणाचंही संरक्षण काढण्याचा अधिकार हा त्यांना नसतो आणि नसायला पाहिजे एकूण काय की निवडणुकीमध्ये दमदाटी करून जिथे जिथे बिनविरोध निवडणुका झाल्यात हे मला असं वाटतं निवडणूक आयोगाचं थोडंसं नाटक आहे की त्यांचा निकाल त्यांनी राखून ठेवलेला आहे शेवटी ते त्यांच्याच वळचणीला जाणार आणि ते जाहीर करणार पण तिथल्या मतदारांना मतदानापासून त्यांनी वंचित ठेवलेलं आहे जे मतदार ज्यांना आपण जेन म्हणतो पहिलं प्रथम मतदान करणार आहेत किंवा होते त्यांचा मतदानाचा अधिकार तुम्ही नाकारलेला आहात आणि तिथे ती तिथल्या वॉर्डाची प्रक्रिया ही रद्द करून पुनर्प्रक्रिया घेऊन करून जसं आता मध्ये नगर परिषदांचं झालं ना निवडणुका परत घेतल्या तसं परत तिथल्या वॉर्डाच्या निवडणुका निकाल नुसते थांबवून ठेवू नका तर तिथली निवडणूक प्रक्रिया रद्द ठरवून तिथे पुनर्निवडणुका घेतल्या गेल्या पाहिजेत तर तुम्ही लोकशाहीचे रक्षक आहात नाहीतर तुम्ही म्हणजे निवडणूक आयुक्तांना म्हणतो आहे की तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहात हा जनतेमध्ये एक समज तुमच्याबद्दल होईल तो होऊ देऊ नका बाकी प्रश्न आहेत त्या प्रश्नाबद्दल तुम्ही प्रश्न विचारा आम्ही उत्तर देऊ बोलण्यासारखं खूप आहे जसं जमेल तुमच्या प्रश्नाच्या निमित्ताने आम्ही बोलत जाऊ पण ह्या गोष्टी मात्र ठळकपणाने अधोरेखित करण्यासारख्या आहेत परत एकदा सांगतो राहुल नार्वेकर यांना विधानसभा अध्यक्षपदावरून निलंबित केलं गेलं पाहिजे त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जिथे जिथे बिनविरोध निवडणुका ह्या करून घेतल्या गेलेल्या आहेत तिकडे निवडणूक प्रक्रियाही नव्याने राबवली गेली पाहिजे मला असं वाटतं की त्यांनी हा जो काही विचार सुरू केला काल एक त्यांचा कुठल्या रे वरळीला डोम तिथे सगळे डोंकावळे जमले होते आणि तिथे मी डोंकावळे एवढ्यासाठी म्हणालो जे मराठी होणार हिंदू होणार म्हणतायत ते शिवसेनेतलेच बरेचसे गद्दार तिकडे गेले होते ते कोण आहेत धर्माने ज्यांना शिवसेनेने मोठं केलं ते धर्माने कोण आहेत मुंबईचा महापुरा मराठीच होणार आत्तापर्यंत हा मराठीच शिवसेनेने महापौर केलेला आहे पण भारतीय जनता पक्ष आमच्यासोबत असताना त्यांनी उपमहापौर काय केले होते हा त्यांनी स्वतःला प्रश्न विचारावा मी हा प्रश्न एक चांगला आहे आम्ही साधी साधी कामं केलेली आहेत आम्ही मुंबईमध्ये पंचवीस वर्ष खूपच साधी कामं केलेली आहेत आणि आम्ही ते होर्डिंगवरती दाखवतोय आत्ता होय हे आम्ही केलं ह्याच्यामध्ये काय आहे की साधं कोस्टल रोडचं सा काम केलेलं आहे साधं मध्यवैतरणा धरण बांधलेलं आहे कोरोनामध्ये साधी साधी कामं केलेली आहेत त्यांनी आमच्या छोट्या कामांचं श्रेय घेण्यापेक्षा त्यांनी जी काय के कामं केले आहेत म्हणजे मोदीजींनी कैलास पर्वत बांधलेलं आहे स्वर्गातून गंगा त्यांनी आणलेली आहे अरबी समुद्रमिंध्यांनी केलेलं आहे ही कामं त्यांची मागे पडत आहेत तर आम्ही केले आता म्हणजे मी येताना पाहिलं जो रेगलच्या इथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा पुतळा आहे जी जागा आम्ही सिलेक्ट केली तो पुतळा माझ्या देखरेखीखाली तयार झाला त्याचा संपूर्ण खर्च आम्ही केला तेही से घेतो घेतोय तर आमची छोटी छोटी कामं आहेत पण केवढी मोठी कामं तुम्ही केली आहेत कैलास पर्वत मोदीजीने बांधले का नाही तुम्ही सांगत गंगा मोदीजींनी स्वर्गातून आणली पृथ्वीवरती हे तुम्ही का नाही सांगत अरबी समुद्र देवेंद्र फडणवीस आणि मिंद्यांनी केलं ज्या अरबी समुद्रात शिवस्मारकाचं जलपूजन मोदीजींनी केलं होतं ते पाण्यातलं शिवस्मारक काढणार कधी बाहेर समुद्रमंथन हे सुद्धा त्यांनीच केलं होतं त्याच्यामुळे समुद्र मंथन करून ते शिवस्मारक त्यांनी बाहेर आणावं जसं अमृत आणलं तसं आमची छोट्या कामाची काय तुम्ही श्रेय घेत आहे ज्या वेळेला मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे मिंध्याना कोणी ओळखत नव्हतं तेव्हापासून कोस्टल रोडची प्लानिंग त्याच्या आधी मिडल वैतरण धरण त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटल्स बांधलेली आहेत अनेक सुविधा केलेल्या आहेत ही छोटी छोटी कामं आहेत त्यांनी केलेली मोठी कामं आहेत परत एकदा सांगतो मोदीजी कैलास पर्वत बांधलेला आहे स्वर्गातून गंगा मोदीजींनी आणली अरबी समुद्र या मेंध्याने आणि गद्दारीने केलेला आहे निर्माण तर ते श्रेय त्यांनी घ्यायला पाहिजे कोर्टात जाऊन काय होणार आहे विश्वास ठेवायचा तरी कोणावर ही प्रक्रिया म्हणून म्हणतो की निवडणूक आयोगामध्ये दम असेल तर त्यांनी नुसता निर्णय राखून नाही ठेवायचा तो, तो आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अर्ज भरताना ते जे सगळे आरो होते त्या आरोहचा टेलिफोनचा रेकॉर्ड काढा कोणी कोणी त्यांना फोन केले होते ते काढा ना तोही रेकॉर्ड आता व्हिडिओच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजप्रमाणे नष्ट केलंय तेही लोकांना कळू द्या एका गोष्टीची मला असं वाटतं मी आठवण करून देणं खूप गरजेचं आहे आणि की अशा प्रकारच्या बिनविरोध या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बिनविरोध असं पश्चिय आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं अशा प्रकारे वाटोळं करणं महाराष्ट्रातल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांचं वाटोळं करणं महाराष्ट्रामध्ये जे येऊ इच्छितात राजकारणामध्ये त्यांची विचारसरणी बदलणं हे मला असं वाटतं महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी घातक आहे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार मला असं वाटतं राजकीय पक्षांनी करणं गरजेचं आहे आज जर आपण ह्या गोष्टींना प्रोत्साहन दिलं तर पुढे आपल्या वाट्याला काय येणार आहे हे फक्त ओळखून घ्यावं नाही एक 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 सेकंद जरा मरे मी थोडंसं काल मुख्यमंत्री बोलले कारण मुंबई महापालिका ही एकमेव हो महापालिका होती असं आता म्हणावं लागतं की हिच्या मुदत ठेवी या ब्याण्णव हजार कोटीपर्यंत आम्ही नेऊन दाखवल्या होत्या त्याच्यापैकी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटी ह्या ज्या कामगारांचे प्रॉविडंट फंड ग्रॅच्युईटी वगैरे असतात त्याच्यासाठी असतात उरलेल्या ज्या आहेत त्या लाँग टर्म आणि मोठे जे प्रोजेक्ट असतात त्याच्यासाठी असतात आणि त्याच प्र